होता. बघू शकता पूर्ण माहिती तुम्हाला भरपूर आणि पुढे तीन नंबर रेल्वे. स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनल वरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जिल्हा न्यायालय पद भरतीच्या मागील अकरा प्रश्नपत्रिका सोडून घेणार आहोत. या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने दोन हजार अठरा या वर्षी झालेल्या एकूण अकरा प्रश्नपत्रिका सोडून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारच्या दोन हजार सोळा सतराला जे पण पेपर झालेत त्या सर्व जेवढ्या पण प्रश्नपत्रिका भेटतील आपल्याकडे, काही दोन हजार तेराला झालेल्या सुद्धा प्रश्नपत्रिका उपलब्ध झाल्या, त्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने स्पष्टीकरणासोबत सोडून दिले जाणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही चॅनलवरती प्रथम आला असेल तर काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, जी बेल येते ते लाईक क्लिक करून घ्यायचंय, जेणेकरून इथून पुढे जेवढे पण मी व्हिडिओ अपलोड करेल ते व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जातील. आता यामध्ये काही प्रश्नपत्रिका लिपिक पदाच्या आहेत आणि काही प्रश्नपत्रिका शिपाई या पदाच्या आहेत, म्हणजे हमाल शिपाई जे पद आहे त्या पदाच्या आहेत. आता या व्हिडिओच्या माध्यमाने आपण फक्त दोन हजार अठरा या वर्षीच्या प्रश्नपत्रिका विचारले गेले होते, जे प्रश्न विचारले गेले होते ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण सोडून घेऊया, जेणेकरून संपूर्ण दोन हजार अठराचं स्वरूप तुम्हाला समजून येणार आहे. जे प्रश्न आले होते त्या प्रश्नांचे उत्तर देखील मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमाने सांगणार आहे. यामध्ये अजून एक महत्वाचं म्हणजे दोनशे पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश आपण केलेला आहे, जे की मागील प्रश्न विचारले गेले होते. आणि इथे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचं नाव आणि वर्षाचं नाव दिसेल, इथे पदाचं नाव दिसेल, कोणत्या पदासाठी हा प्रश्न विचारला गेला होता. अशाच प्रकारचे भरपूर प्रश्न आपण बघणार आहोत. जवळपास तुम्ही इथं बघा, प्रत्येक अशा प्रकारचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघण्यासाठी भेटणार आहे. भरपूर आपण यामध्ये प्रश्नपत्रिका गोळा केलेल्या आहेत. जवळ अकरा प्रश्नपत्रिका या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आणि आतापर्यंतच जर म्हटलं तर तीस चाळीस प्रश्नपत्रिका आपल्याकडे आलेल्या आहेत. त्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहे आपल्या चॅनल तर्फे. त्यासाठी फक्त आपल्या चॅनल सोबत जोडून राहा, ठीक आहे. तर बघा, पहिले जर म्हटलं तर आपण पहिली प्रश्नपत्रिका सोडून घेऊया. गोंदिया जिल्हा न्यायालय आपल्याला दोन हजार अठराला ही प्रश्नपत्रिका आली होती कनिष्ठ लिपिक या पदासाठी. आपण peon म्हणजे शिपाई या पदाच्याही प्रश्नपत्रिका बघणार आहोत आणि लिपिक या पदाच्या सुद्धा प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तर चला पहिल्या प्रश्नासोबत या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न बघा कसा विचारला होता. आता प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला सांगत आहे की तेव्हा कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. संपूर्ण प्रश्न इथे घेतलेला नाहीये, जेणेकरून कमी वेळात जास्त प्रश्न आपल्याला बघता येतील, ठीक आहे. जसं की इथे शुद्ध शब्द ओळखायला सांगितलं होतं, शुद्ध वाक्य ओळखायला सांगितलं होतं. तर वाक्य आपल्याला काय दिलं होतं, मी शाळेत जातो, हे आपलं तिथलं शुद्ध वाक्य होतं, ठीक आहे. हे आपल्याला योग्य शुद्ध वाक्य इथं ओळखायचं होतं, म्हणजे शुद्ध वाक्य होती तिथे तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता आणि हे आपल्या प्रश्नाचं तेव्हा तिथे योग्य उत्तर होतं. हा जो प्रश्न आहे गोंदिया जिल्हा दोन हजार अठरा ला कनिष्ठ लिपिक या पदासाठी विचारण्यात आला होता. पुढे बघा, इथून पुढे जर म्हटलं तर दहा, दहा ते बारा प्रश्न गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार अठरा ला कनिष्ठ लिपिक या पदासाठी प्रश्न विचारले होते, तेच प्रश्न बघण्यासाठी भेटतील. त्यानंतर दुसरी प्रश्नपत्रिका इथं सुरू होणार आहे.
तर आपल्याला दोन नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, व्यक्तीचे गुणदोष दाखवण्यासाठी काढलेले जे चित्र असतं त्याला काय म्हणतात, म्हणजे शब्द समूहाबद्दल एक शब्द. तुम्हाला सांगतो टीसीएस पॅटर्न नुसार या टॉपिक वरती सुद्धा तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार. ठीक आहे, आणि वरती जर म्हटलं तर शुद्ध शब्द म्हणा, शुद्ध वाक्य म्हणा, या टॉपिक वरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाणार. ठीक आहे, तर हे दोन्ही टॉपिक तुमच्यासाठी महत्वाचे असणार आहे दोन हजार तेवीस किंवा चोवीसच्या भरतीसाठी सुद्धा. ठीक आहे, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर व्यक्तीचे गुणदोष दाखवण्यासाठी जे काढलेले चित्र असतं त्याला आपण काय म्हणतो, व्यंगचित्र. ठीक आहे, मराठीवरती प्रश्न होता. थोडक्यात हे दोन्ही प्रश्न या टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. पुढे तीन नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भारतातील पहिली रेल्वे कुठून सुटली. ठीक आहे, आपल्याला भारतातील जी पहिली रेल्वे ते कुठून सुटली ते आपल्याला सांगायचं होतं. तर आपल्याला माहिती आहे मुंबई ते ठाणे, तर इथं आपल्याला फक्त कुठून सुटली ते विचारलं होतं, तर मुंबई आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं प्रश्नाचं हे योग्य उत्तर असणार आहे. स्वरूप तुम्हाला लगेच समजून येणार आहे. भरपूर प्रश्नपत्रिका बघणार आहोत, जवळपास अकरा प्रश्नपत्रिकांचा समावेश यामध्ये केलेला आहे आणि या सर्व प्रश्नपत्रिकेचा पीडीएफ तुम्हाला कुठे भेटणार हे सुद्धा तुम्हाला थोड्याच वेळात त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे आपल्याला हे जे व्हिडिओ दिसत असेल, जसं की आता हे जे प्रश्न मी वाचत आहे, तर तुम्हाला काही कमेंट्स करायचे असेल तर तुम्ही कमेंट्स मध्ये तुमचं उत्तर सांगू शकता, जेणेकरून तुमची इथे प्रॅक्टिस होऊन जाणार आहे. तर पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, एकोणावीसशे त्र्याण्णवच्या भारताच्या क्रिकेट वर्ल्ड कप टीमचे कॅप्टन कोण होते, अशा प्रकारचा इथं प्रश्न विचारला होता. तर तेव्हाच विचारलंय तर कपिल देव हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. ठीक आहे, हे सुद्धा प्रश्न आपल्याला गोंदिया जिल्हा दोन हजार अठरा कनिष्ठ लिपिक या पदासाठी विचारले होते. ठीक आहे, पुढे आपल्याला विचारलेलं आहे एकोणावीसशे चोपन्न मध्ये पंचशील तत्वे अधिकृतपणे कोणी मांडली, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर जवाहरलाल नेहरू या प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. भरपूर प्रश्न तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण इथे बघणार आहोत. पुढे काय म्हटलेलं आहे, तर मार्क झुकरबर्ग कशाचे संस्थापक आहेत. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर सर्वांनाच माहिती असेल, फेसबुक. चला पुढील प्रश्न, पुढील प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, सायकल उत्पादनासाठी भारतातील प्रसिद्ध शहर कोणते आहे, महत्वाचा प्रश्न आहे. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, लुधियाना. ठीक आहे, लुधियाना या प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला आठ नंबरचा प्रश्न दिलेला आहे, आठ मार्च कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर आपल्याला सांगता येईल आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. पुढे बघा, तेव्हा इंग्लिश वरती सुद्धा प्रश्न विचारले होते. तर जर म्हटलं तर आता जर म्हटलं तर आताच्या परीक्षेमध्ये इंग्लिश वरती शक्यता प्रश्न येणार नाहीयेत, आणि जर आले तर तुम्हाला फक्त इंग्लिश वरती दोन ते तीन प्रश्न बघण्यासाठी भेटतील, याच्यावरती प्रश्न येणार नाही. आणि माझ्या अंदाजानुसार इंग्लिश वरती तुम्हाला प्रश्न येणार नाही. आले तर फक्त समानार्थी विरुद्धार्थी या टाईपचे प्रश्न येतील, करेक्ट स्पेलिंग वगैरे या टाईपचे तुम्हाला इंग्लिश वरती दोन ते तीन जास्तीत जास्त प्रश्न येतील. जास्त प्रश्न तुम्हाला इंग्लिश वरती विचारले जाणार नाहीये, कारण अभ्यासक्रमानुसार कोणत्याही प्रकारचा टॉपिकचा उल्लेख केलेला नाहीये.
इथं आपल्याला करेक्ट सेंटेन्स ओळखायचं होतं. ठीक आहे, योग्य जे पण आपल्याला सेंटेन्स असेल ते आपल्याला ओळखायचं होतं. चार पर्याय दिले होते, तर त्यापैकी आपल्याला हे सेंटेन्स तिथलं योग्य होतं. तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त इथं सेंटेन्स मी घेतलेला आहे. ठीक आहे, पुढील आपल्याला दहा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? केसरी व मराठा ही वर्तमानपत्रे कोणी सुरू केली? महत्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय होणार आहे? लोकमान्य टिळक. ठीक आहे, त्यांचं पूर्ण नाव जर विचारलं तर बाळ गंगाधर टिळक हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. यावरती तुम्हाला प्रश्न विचारला होता. लोकमान्य टिळक यांच्यावरती जर म्हटलं तर मागील प्रश्नपत्रिकेमध्ये जवळपास आतापर्यंत मी जे प्रश्न वाचले त्यावरती चार ते पाच प्रश्न आलेले आहेत लोकमान्य टिळक यांच्या आधारित. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढील प्रश्न काय दिलेला आहे? परम आठ हजार कोणी बनवले? ठीक आहे, तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विजय भाटकर आणि इथं आपल्याला यांचं कोडिंग अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटेल. पुढे बघा, आपल्याला एक फुल फॉर्म विचारला होता. फुल फॉर्म आपल्याला काय विचारला होता? I C T. ठीक आहे, I C T चा फुल फॉर्म आपल्याला सांगता येईल इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. ठीक आहे, इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच I C T. ठीक आहे, तर इथं फुल फॉर्म विचारला होता, या टाईपचा प्रश्न विचारला गेला होता. पुढे आपल्याला बघा काय म्हटलेलं आहे, सेनेच्या सर्वोच्च पदी कोण असतात? महत्वाचा प्रश्न आहे. सेनेच्या सर्वोच्च पदी असतात तर राष्ट्रपती. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. पुढे आपल्याला पुन्हा फुल फॉर्म वरती प्रश्न विचारला होता. रॅमचा फुल फॉर्म आपल्याला विचारला होता. ठीक आहे, तर आपल्याला सांगता येईल रॅन्डम ऍक्सेस मेमोरी. ठीक आहे, रॅन्डम ऍक्सेस मेमोरी ते आपल्याला रॅमचं फुल फॉर्म सांगता येईल. पुढे आपल्याला पंधरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? पाच आरतींच्या समूहाला काय म्हणतात? अतिशय महत्वाचा प्रश्न, मराठी टॉपिक वरती प्रश्न आहे. या टाईपच्या मराठीवरती या वर्षी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाणार. तर पंचारती आपल्याला सांगता येईल. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे? उपमेय म्हणजे काय? उपमेय म्हणजे काय असं विचारलं होतं. तर याचं जर म्हटलं तर ज्याची तुलना केलेली असते ते म्हणजे उपमेय, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढे बघा, इथं जर म्हटलं तर आता आपल्याला इथं कॅम्प्युटर किंवा आपल्याला इथं जे पण टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड क्वेश्चन आहे ते वरती इथं प्रश्न विचारलाय. संगणकावरती इथं प्रश्न विचारलाय. हेडर कुठे असते? ठीक आहे, जे आपलं समजा वर्ड वापरत असाल नाही तर एक्सेल वापरत असाल तर हेडर कुठे असते त्यामध्ये? तर आपल्याला सांगता येईल टॉप ऑफ the margin यामध्ये हेडर असते. टॉपला इथं या टाईपला जर म्हटलं तर इथं आपल्याला हेडर अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटतं. ठीक आहे, तर हे आपल्याला इथं प्रश्न विचारला होता. पुढे बघा, हेल्थ is आपल्याला पुढे कंटिन्यू करायचं होतं, डॅश डॅश दिलेलं आहे. तर इथे आपल्याला काय हेल्थ is wealth. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर आहे. इंग्लिश वरती इथे प्रश्न आलेला आहे आणि हेल्थ is wealth ही जर म्हटलं तर इंग्रजी मधील आपल्याला एक म्हण सांगता येईल. ठीक आहे, ही काय आहे? एक म्हण आहे. ठीक आहे, तर या टाईपचा तुम्हाला इथे प्रश्न विचारला गेला होता आणि ती म्हण तुम्हाला पूर्ण करायची होती. तुम्ही अनेकदा ऐकलं असाल हेल्थ is wealth. ठीक आहे, या टाईपची इथं म्हण विचारली गेली होती. पुढे बघा, आपल्याला इथं कादंबरीवरती प्रश्न विचारलाय. अमृतवेल ही कादंबरी कोणी लिहिली? तर वि स खांडेकर या लेखकांचं नाव आहे. ठीक आहे, अजून जर म्हटलं तर वि स खांडेकर यांची ययाती या कादंबरीवरती या कादंबरीवरती अनेक वेळा प्रश्न विचारला गेलाय. ठीक आहे, साहित्य अकादमीचा पुरस्कार ययाती कादंबरीला कादंबरीला मिळालेला आहे आणि अतिशय प्रसिद्ध अशी ही कादंबरी आहे, वि स खांडेकर यांनी लिहिलेली आहे. ठीक आहे, पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, इथं आपल्याला इंग्रजी वाक्यरचनेत एस व्ही ओ चे पूर्ण रूप आपल्याला काय आहे ते आपल्याला ओळखायचं होतं. म्हणजे जर विचार केला तर इंग्रजी व्याकरणावरती इथं प्रश्न विचारलाय, ग्रामरवरती प्रश्न विचारलाय. एस म्हणजे ज्याला आपण म्हणतो सब्जेक्ट, व्ही म्हणजे वर्ब आणि ओ म्हणजे ऑब्जेक्ट. ठीक आहे, तर हे आपल्याला योग्य ओळखायचं होतं. एस व्ही ओ चे पूर्ण रूप म्हणजे आपल्याला फुल जे पण असेल त्याचं आपल्याला जे पण आपल्याला मिनिंग आहे ते आपल्याला ओळखायचं होतं. ठीक आहे, म्हणजे फुल फॉर्म थोडक्यात आपण इथं समजू शकता. या टाईपचं तुम्हाला ग्रामर वरती इथं इंग्लिश ग्रामर वरती प्रश्न विचारला होता. टाईपचे जर म्हटलं तर तुम्हाला यामध्ये वेगवेगळे पर्याय दिलेले असतील, यांचे वेगवेगळे अर्थ दिलेले असतील आणि त्यामध्ये योग्य पर्याय तुम्हाला इथं ओळखायचा होता. कमी वेळ आपल्याला जास्त कमी वेळामध्ये जास्त प्रश्न बघायचे, त्यामुळे कमी वेळात जास्त प्रश्न बघण्यासाठी या टाईपचे तुम्हाला या टाईपचे जे पण वन लाईनर स्वरूपामध्ये प्रश्न आहेत ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पुढे बघा जर म्हटलं तर पुढील आपल्याला प्रश्नपत्रिका दिसत असेल अहमदनगर जिल्हा न्यायालय भरती पेपर आहे. हा पेपर होता शिपाई व हमाल या पदांसाठी. ठीक आहे, शिपाई हमाल जे आपलं पद आहे त्यासाठी इथे विचारला गेला होता. तर यामध्ये बघा आपल्याला पहिला प्रश्न काय दिलेला आहे व्यवस्थित समजून घ्या. आपल्याला पहिला जागतिक महिला दिन कधी साजरा केला जातो किंवा कधी असतो, तर मागे जर म्हटलं तर मागे जो लिपिकचा पेपर आहे, ठीक आहे, लिपिक, तर यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला गेला होता. तर आठ मार्च, आता तेव्हा प्रश्न काय विचारला होता, आठ मार्च हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो, तर जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो हे आपण सांगितलं. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे, आठ मार्च हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार अठरालाच प्रश्न विचारला होता, रिपीट काही प्रश्न झालेले आहेत. आता पुढे काय म्हटलेलं आहे, विद्युत बल्ब मध्ये कोणता वायू असतो, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. जर म्हटलं तर टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड इथं प्रश्न आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे नायट्रोजन. ठीक आहे, शक्यता नायट्रोजनच हे पर्यायामध्ये दिलेलं असतात. त्याला जर म्हटलं तर आर्गॉन जरी आपण म्हटलं, आर्गॉन जर प्रश्न असेल, आर्गॉन पर्यायामध्ये उत्तर असेल तर आर्गॉन जरी सिलेक्ट केलं किंवा नायट्रोजन जरी सिलेक्ट केलं तरी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला पुन्हा इथं आपल्याला लोकमान्य टिळक यांच्यावरती प्रश्न आलेला आहे. इथे काय म्हटलेलं आहे, बाळ गंगाधर टिळक यांनी मंडळाच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? अतिशय महत्वाचा प्रश्न, वारंवार हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे गीता रहस्य. आता गीता रहस्य हे जे पुस्तक आहे किंवा ग्रंथ याचं दुसरं नाव काय, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांग-, सांगायचंय. वारंवार हा प्रश्न रिपीट झालेला आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने दिलेलीच आहे. पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, दंगल चित्रपट कोणत्या खेळावर आधारित आहे? जर म्हटलं तर दंगल आपला जो चित्रपट आला होता, जर म्हटलं तर आमिर खान या अभिनेत्याचा हा चित्रपट आहे, आपण देखील बघितला असेल. ठीक आहे, तर मी बघितलेला नाहीये परंतु ऐकलेला आहे. तर दंगल जो चित्रपट आहे तेव्हा खूपच प्रसिद्ध झाला होता. तर हा जो चित्रपट आहे कुस्तीच्या रिलेटेड आहे, कुस्तीवरती आधारित आहे. तर यावरती तेव्हाचा हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. ठीक आहे, या टाईपचा एक प्रश्न विचारला गेला होता, तुम्हाला थोडक्यात टाईप समजून येईल. इथे चला पुढील प्रश्न बघूया. आपल्याला पुढील पाच नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, तर आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, बुलतेदार किती होते, अशा प्रकारचा पाच नंबरचा प्रश्न इथं विचारला गेलाय. तेव्हाच आता हे सर्व प्रश्न दोन हजार अठराचे प्रश्न आहेत, हे आपल्याला समजायला पाहिजे. चालू घडामोडीमध्ये इथं बदल झालेला आहे तेव्हाचा आणि आताचा जर विचार केला तर काय महत्वाचे पदांचे नाव असेल किंवा त्याच्यावरती जे पण अधिकारी असेल त्यांचं नाव झालं, नाहीतर जे पण क्रीडा स्पर्धा असेल त्याच्यामध्ये जे पण महत्वाचे पद असेल तर त्याच्यामध्ये बदल झालाय. तर याचं बारा उत्तर होतं. पुढे बघा, आपल्याला जीकेचा एक महत्वाचा प्रश्न विचारला गेलाय. महाराष्ट्रामध्ये महिला शिक्षणासाठी सर्वप्रथम प्रभावी काम कोणी केले? अतिशय महत्वाचा प्रश्न. महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर महात्मा ज्योतिबा फुले हे सर्वांनाच आपल्याला माहिती आहे. पुढे जर विचार केला तर मत्स्य उत्पादनात आपल्याला तेव्हाचा प्रश्न इथं भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो अशा प्रकारचा प्रश्न इथं विचारला गेला होता. तर तेव्हाचा दोन हजार अठराचा जर म्हटलं तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दुसरा क्रमांक लागतो. या प्रश्नाचं आपलं हे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता जर म्हटलं तर दोन हजार तेवीसचं आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस मध्ये कितवा क्रमांक लागतो हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाकी सविस्तर आपण प्रश्न हे सर्व काही आपण आपल्या नोट्समध्ये कव्हर केलेलेच आहेत. पुढील आपल्याला आठ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, मराठीवरती इथे प्रश्न आलेला आहे. तर प्रश्न काय आहे, श्याम नमन करतो. ठीक आहे, हे आपल्याला वाक्य दिलेलं आहे, यातील कर्ता कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. म्हणजे जो क्रिया करतो त्याला आपण कर्ता बोलतो, तर श्याम हा कर्ता आहे. ठीक आहे, आता काय करतो इथं क्रियापद विचारलं तर करतो. ठीक आहे, आपल्याला सांगता येईल. आता कर्म म्हणजे काय, ज्याच्यावरती क्रिया घडत असते तो कर्म असतो. ठीक आहे, जो पण क-, क-, क्रिया करणारा असतो तो कर्ता असतो. तर इथे कर्ता विचारलाय. मराठीवरती सोपे सोपे प्रश्न विचारले जातात. मराठीवरती जर म्हटलं तर यावर्षी तुम्हाला तीन ते चार प्रश्न आरामशीर बघण्यासाठी भेटतील. तीस पैकी तुम्हाला तीन ते चार प्रश्न अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटतील. तर श्याम हा येथील आपल्याला कर्ता सांगता येईल. पुढे बघा, पुन्हा आपल्याला इंग्लिश वरील काय प्रश्न आलेले आहेत. इथे जर म्हटलं तर आपल्याला बघा पास्ट आपल्याला ओळखायचं होतं. ठीक आहे, पास्ट आपल्याला इथे ओळखायचं होतं, तर आपल्याला इथे दिलेलं आहे, तर याचा पास्ट हे होतं अशा प्रकारचं राईट रूट. ठीक आहे, तर आपल्याला काही शब्द दिलेले असतात त्यामध्ये पास्ट टेन्स म्हणा, नाही तर आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी म्हणा, नाही तर एखादं आर्टिकल युज करायला सांगितलं असतं, त्या टाईपचे तेव्हा प्रश्न विचारले गेले होते. तर इथं पास्ट ओळखायला सांगितलं होतं, तर राईटचं काय होतं आपल्याला रूट अशा प्रकारचं आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, पुढे आपल्याला दहा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, अहमदनगर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तेव्हाचा प्रश्न इथं बघा. आता आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर काय सांगता येईल, अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण चौदा तालुके आहेत. आणि यामध्ये महत्वाचं काय माहिती का, आता तालुक्यांवरती शक्यतो तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही, तुम्हाला एक जिल्ह्यांवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यानंतर इथं नगर परिषदावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, नाहीतर जिल्हा परिषद यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. जिल्हा परिषद किती हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे, जिल्हे किती हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, यावरती आपण भरपूर नोट्स दिलेल्या आहेत, काही प्रॉब्लेम नाही. आता इथं ही जी प्रश्नपत्रिका अहमदनगर जिल्ह्यासाठी आहे आणि तेव्हाच दोन हजार अठराला जर म्हटलं तर जिल्हास्तरीय पेपर होते. ठीक आहे, जिल्हास्तरीय पेपर होते म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा पेपर वेगवेगळा होता आणि जिल्हास्तरीय हा पेपर कंडक्ट करण्यात आला होता, त्यामुळे जिल्ह्याच्या माहिती होती तुम्हाला दोन ते तीन प्रश्न बघण्यासाठी भेटायचे. ठीक आहे, तर तेव्हाच जर म्हटलं तर अहमदनगर जिल्ह्याचा पेपर आहे, त्याच्यामुळे अहमदनगर जिल्ह्यात एकूण तालुक्यांची संख्या किती आहे यावरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, समजून घ्या. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं चौदा.
तर आताच जरी म्हटलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये चौदाच तालुके आहे आणि असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की महसूल विभाग किती आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये, तर ते आहे तर सात, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. आता पुढे बघा, इथं फेसबुकचा इथं संस्थापक विचारले. ठीक आहे, आता जर म्हटलं तर फेसबुक वरती मागील जो पेपर आपण बघितला आहे त्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेला होता आणि इथे सुद्धा प्रश्न विचारलाय, फक्त प्रश्न उलटून पालटून विचारले. ठीक आहे, मग आपल्या या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर काय असणार आहे? मार्क झुकरबर्ग. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला नसलेला शब्द इथे शोधायचा आहे. ठीक आहे, आता काही पर्याय दिलेले असतील. ठीक आहे, चार पर्याय तुम्हाला दिलेले होते, त्यापैकी पाणी या शब्दाचा नसलेला समानार्थी शब्द शोधायचा आहे, समानार्थी नसलेला शब्द शोधायचा आहे. तर निर्जल हे प्रश्नाचं आपलं तेव्हाच योग्य उत्तर होतं आणि बाकीचे जे शब्द होते ते समानार्थी शब्द असतील. ठीक आहे, आणि हा जो शब्द आहे निर्जल, हा आपल्याला सांगता येईल पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द नाहीये. या टाईपचा प्रश्न इथे तुम्हाला विचारला गेला होता. चला पुढील प्रश्न बघूया. पुढे आपल्याला एकूण अकरा प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे सर्व प्रश्नपत्रिका याच व्हिडिओच्या माध्यमाने तुमच्या सोडून घेतल्या जाणार आहे. तर इथे आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, तेरा नंबरच्या दुसऱ्या नंबरची प्रश्नपत्रिका ही आपली चालू आहे. तेरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सर्वात लवचिक वस्तू कोणती आहे, महत्वाचा प्रश्न आहे. आता यामध्ये तुम्हाला चार पर्याय असतील. प्रत्येक जो प्रश्न वाचतोय ना त्यामध्ये तुम्ही चार पर्याय समजून चला, कारण यामध्ये तुम्ही कन्फ्युज व्हाल. ठीक आहे, तर प्रत्येक प्रश्नामध्ये चार पर्याय दिलेले असतील तर येथील मी फक्त योग्य पर्याय इथे घेतलेला आहे, जेणेकरून कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्नांचा इथं आपला सराव होऊ शकतो. ठीक आहे, आणि यामध्ये जर म्हटलं तर प्रिंट जर तुम्हाला काढायची असेल तर प्रिंट मध्ये सुद्धा वन लाईनर स्वरूपामध्ये जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला कव्हर करता येतात. ठीक आहे, तर तेव्हाच जर म्हटलं तर चार पर्याय दिलं होतं, त्यापैकी रबर हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, भारताची राज्यघटना कधी अंमलात आली. ठीक आहे, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्वाचा असणार आहे. वारंवार कित्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. ठीक आहे, तर या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. मित्रांनो, आता पुढील सुद्धा प्रश्नपत्रिका सोडून घेणार आहोत आणि टोटल जर म्हटलं तर अकरा प्रश्नपत्रिका सांगितल्याप्रमाणे आपण सोडून घेणारच आहोत. परंतु पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुमच्यासाठी अतिशय महत्वाची माहिती देत आहे. तर बघा, माहिती काय असणार आहे, जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण काय महत्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत. आता यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ज्या अकरा प्रश्नपत्रिका म्हणा, नाहीतर इथून मागे जर म्हटलं तर एकूण आपल्या पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका झाल्यात, जे की आपण स्पेशल संभाव्य प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. आणि या पंचवीस प्रश्नपत्रिकाच नव्हे तर यामध्ये पन्नास पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला दिल्या जाणार आहे. किती? पन्नास पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका दिल्या जाणार आहे. आतापर्यंत पंचवीस प्रश्नपत्रिका झाल्यात तयार करून संभाव्य प्रश्नपत्रिका, त्या लगेच तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये भेटून जातील. आणि जर म्हटलं तर या मागील अकरा प्रश्नपत्रिका प्लस यामध्ये मागील तुम्हाला एकूण वीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका दिल्या जाणार आहे. म्हणजे या वीस प्रश्नपत्रिका, या पन्नास प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत तुम्हाला यामध्ये प्लस स्टडी मटेरियल, ठीक आहे, खूप सारं स्टडी मटेरियल तुम्हाला दिलं जाणार आहे आपल्या टीम तर्फे. तर यामध्ये तुम्हाला प्रोसेस काय असते ती सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवून देतो. बघा, मागील जे आपण टीसीएस पॅटर्न नुसार प्रश्नपत्रिका झाल्या ह्या वेगळ्याच तुम्हाला भेटतील. यामध्ये जर म्हटलं तर टीसीएस पॅटर्न नुसार मागील जे पेपर झाले तलाठी म्हणा, वनरक्षक म्हणा, नाही तर इतर भरतीचे, त्यामध्ये पन्नास साठ प्रश्नपत्रिका तुम्हाला सेपरेट त्या वेगळ्या बघण्यासाठी भेटतील. अजून वरती आलं तर बघा, इथं आपल्याला इथे एकूण जर म्हटलं तर दोन प्रश्नपत्रिका दिल्यात नवीन तयार केलेल्या. इथं वरती अजून आल्यानंतर महाराष्ट्राची माहिती दोन हजार चोवीस नुसार काय महत्वाची माहिती दिली आहे.
इथे अजून पाच प्रश्नपत्रिका दिल्या, संभाव्य प्रश्नपत्रिका आपण तयार केल्या होत्या, सर्व काही पीडीएफ फॉर्मॅटमध्ये. एक प्रश्नपत्रिका मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी इथं ओपन करून दाखवत आहे. इथे बघा, अशा प्रकारच्या पीडीएफ फॉर्मॅटमध्ये या प्रश्नपत्रिका तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. सर्व प्रश्नपत्रिकेचं स्वरूप अशा प्रकारचंच असणार आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, हे सर्व तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिले जाणार आहे अतिशय कमी किमतीमध्ये. ठीक आहे, सविस्तर माहिती तुम्हाला देत आहे. तर अजून काय तुम्हाला भेटणार आहे बघा, आतापर्यंत हे सर्व काय अपलोड केलेलं आहे. इथे एक ते दहा यामध्ये दहा प्रश्नपत्रिकेचा समावेश आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, याच टाईपचा वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका वरती अजून तुम्हाला पाच सहा प्रश्नपत्रिका, इथे सात प्रश्नपत्रिका महत्वाचे काही लेखक कादंबरी यांची नावं तुम्हाला इथे दिले, महत्वाची पुस्तकं झाले. त्यानंतर इथे विज्ञानाविषयी तुम्हाला काय महत्वाची पीडीएफ दिले, स्टडी मटेरियल दिले. त्यानंतर अजून वरती आलं तर इथे इतिहास आणि इतर माहिती यावरती काही पीडीएफ दिलेत. अजून वरती आलं तर भूगोलावरती काही पीडीएफ दिलेत. चालू घडामोडी तुम्हाला एक ते दीड वर्षाची दिले, मराठीसाठी सेपरेट पीडीएफ दिले. अजून वरती आलं तर इथं मागील जिल्हा न्यायालयाच्या काही अजून प्रश्नपत्रिका दिल्यात. आणि या ज्या अकरा प्रश्नपत्रिका सोडवत आहोत त्या सुद्धा इथेच तुम्हाला भेटून जाणार आहे पीडीएफ फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे, अजून वरती आलं तर बघा यामध्ये वेगवेगळ्या टाईपमध्ये वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये भरपूर प्रश्नपत्रिका इथं अपलोड केलेल्या आहेत. आणि वरती जर अजून आलं तर अभ्यासक्रम दिलाय, लिपिक पदासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, शिपाई हमाल पदाचा अभ्यासक्रम काय असणार आहे, यासाठी कोणकोणत्या टॉपिक वरती किती प्रश्न विचारले जातील, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे. म्हणजे आपलं टार्गेट काय आहे की जिल्हा न्यायालय पदभरतीचं जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना सर्व काही उपलब्ध करून द्यायचं. यामध्ये प्रश्नपत्रिका म्हणा, नाही तर टीसीएस पॅटर्न नुसार मागील प्रश्नपत्रिका म्हणा, नाही तर इतर कोणत्याही प्रकारची माहिती म्हणा, हे सर्व काही आपण खूपच कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे यामध्ये काय भेटणार आहे, पन्नास पेक्षा संभाव्य पन्नास पेक्षा जास्त संभाव्य प्रश्नपत्रिका स्पेशल टायपिंग मध्ये तुम्हाला भेटणार आहे. अजून यामध्ये काय भेटणार आहे, मागील वीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटणार आहे. अजून तुम्हाला टीसीएस पॅटर्न नुसार, ठीक आहे, टीसीएस पॅटर्न नुसार पन्नास ते साठ पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका इथे भेटणार आहे. अजून यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, स्पेशल स्टडी मटेरियल, महत्वाची माहिती जी असेल ती सर्व तुम्हाला इथे उपलब्ध करून दिली जाणार आहे. हे सर्व काही तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. कशामध्ये, पीडीएफ फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, एक प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे, तो जॉईन करावा लागणार आहे. तिथे सर्व काही इथून मागे जे पण अपलोड केले ते तुम्हाला लगेच बघण्यासाठी भेटून जाईल, ते लगेच तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि इथून पुढे जे पण मी अपलोड करेल ते तुमचं परीक्षा होईपर्यंत तुम्हाला ऍक्सेस करता येणार आहे आणि ते तुम्ही कधीही डाउनलोड करू शकता. त्याच्या सर्वांची प्राइस आपण ठेवली फक्त एकशे एकोणावीस रुपये. ठीक आहे, एकशे एकोणावीस रुपये पेमेंट ठेवलेले आहे. एवढ्या एकदाच तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे आणि परीक्षा होईपर्यंत तुम्हाला सहकार्य केलं जाणार आहे. यामध्ये पन्नास पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे, संभाव्य प्रश्नपत्रिका, मागील वीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका, टीसीएस पॅटर्न नुसार प्रश्नपत्रिका, स्टडी मटेरियल, हे सर्व काही पीडीएफ फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. आणि महत्वाचं काय असणार आहे, कोणत्याही प्रकारचे ऍप डाउनलोड करावं लागणार आहे तुम्हाला. ऍप सेपरेट म्हणजे प्रायव्हेट जे ऍप्लिकेशन असतात ते डाउनलोड करण्याची गरज नाहीये. आणि यामध्ये जे पीडीएफ असतात ना ते तुम्ही व्हॉट्सअप वरती शेअर करू शकता आणि प्रिंट घेऊ शकता, हे महत्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, प्रिंट तुम्ही घेऊ शकता, झेरॉक्स काढू शकता, हे महत्वाचं असतं. आणि तुम्हाला सर्व पीडीएफ जेवढे पण मी पीडीएफ देणार आहे ते सर्व डाउनलोड करता येणार आहे. कारण आपण ऍप वरती जर म्हटलं ठिकाणी पीडीएफ डाउनलोड करता येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचा इथे वेळ वाया जातो. मोबाईलमध्ये पीडीएफ व्यवस्थित वाचता येत नाही, त्यामुळे प्रिंट काढणं महत्वाचं असतं. तर सर्व आपण ते ऍक्सेस दिलेलं आहे, कारण टेलिग्राम वरती तुम्ही या टेलिग्राम जॉईन जॉईन झाला तर इथे सर्व हे पीडीएफ आहे. ठीक आहे, हे सर्व पीडीएफ तुम्ही इथे बघू शकता, सर्व पीडीएफ फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे. कोणताही पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करायचा असेल, जसं की वरती आलं खाली गेलं, सर्व हे पीडीएफ तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. कोणताही पीडीएफ तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. जे पण तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करायचं त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय, किंवा इथे बघा इथे डाउनलोडचं ऑप्शन असतं, सेव्ह ॲज डाउनलोड, नाही तर इथे डाउनलोडचं ऑप्शन बघा इथे खाली, इथे डाउनलोड वरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली हे डाउनलोड करू शकता. अशा प्रकारचं आपण हे स्वरूप ठेवलेलं आहे आणि सर्व पीडीएफ फॉर्मॅटमध्ये आता सांगतोय. त्यासाठी आपण एक प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तुम्ही जॉईन होऊ शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला लिंक मिळणं आवश्यक असणार आहे. तर त्यासाठी आपण एकशे एकोणावीस रुपयाचा पेमेंट ठेवलाय. पेमेंटसाठी एक नंबर देतोय एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. ठीक आहे, पेमेंटसाठी हा नंबर दिलेला आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. या नंबरवरती एकशे एकोणावीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला या प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची फक्त लिंक दिली जाईल. लिंक वरती क्लिक करायचं, प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा आहे आणि तिथे सर्व पीडीएफ उपलब्ध आहे, फक्त तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची, बाकी काहीच नाही. व्हॉट्सअप सारखा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथे तुम्हाला जॉईन व्हायचंय. तुम्हाला थोडी तिथं काही कोणत्याही प्रकारची माहिती असेल तर आपला हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता आणि सर्व काही ऍक्सेस दिलेला आहे पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपण स्वरूप ठेवलेलं आहे. अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स तिथे उपलब्ध करून देत आहे, त्याचा तुम्ही नक्कीच फायदा घेऊ शकता. सर्व स्वरूप तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर जो नंबर दिलेला आहे तोच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर आहे, त्यावरती पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा. त्यानंतर पाच ते दहा मिनिटात तुम्हाला भेटून जातील. काही वेळ झाला तर तुम्हाला दहा ते पंधरा वीस मिनिटांमध्ये आरामशीर ते भेटून जातं. शक्यता वेळ होत नाही, परंतु झाला तर वीस मिनिटापर्यंत तुम्हाला आरामशीर सर्व ह्या ज्या लिंक आहे त्या भेटून जातील आणि तिथून सर्व तुम्ही पीडीएफ वगैरे डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर हे अशा प्रकारचं स्वरूप असणार आहे, याचाही तुम्ही फायदा नक्कीच घेऊ शकता. हे सुद्धा ज्या प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत ना, या सर्व अकरा सुद्धा प्रश्नपत्रिका आणि यामध्ये आपण वीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका देणार आहोत, त्या सर्व काही तुम्हाला तिथेच भेटून जाणार आहे. तर पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, पुढीलपैकी कोणत्या शहराला बावन्न दरवाजे शहर असे म्हणतात? महत्वाचा प्रश्न आहे. तर आपल्याला सांगता येईल छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? महत्वाचा प्रश्न आहे. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर यामध्ये प्रत्येक पर्याय, याच्या प्रत्येक प्रश्नासाठी चार पर्याय दिलेले असायचे, तर त्याच्यापैकी जे पण योग्य पर्याय होते तेच मी इथं कलेक्ट करून तुम्हाला सांगत आहे. पंडित जवाहरलाल नेहरू या प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. आता इथून मागे महत्वाचं काय असणार आहे, जिल्हा न्यायालय पदभरतीचा हा शिपाईचा पद, शिपाई या पदाचा पेपर होता दोन हजार अठराचा, आणि खाली जो पेपर आहे हा लिपिक या पदाचा आहे. हे लक्षात घ्या, इथं कन्फ्युज होऊ नका. हा शिपाई पदाचा पेपर होता, इथून मागे पंधरा प्रश्न बघितले हे, आणि इथून खाली हा लिपिक या पदाचा पेपर आहे. ठीक आहे, चला पुढे. पुढे बघा, आता हा प्रश्न झाला आपला डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले, तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू.
पुढे आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे, अभय बंग व राणी बंग यांनी आरोग्य विषयक कार्य कोणत्या जिल्ह्यात केले आहे? महत्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे गडचिरोली. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. आता बघा हा सुद्धा भंडारदरा धरण कोणत्या गावात आहे? ठीक आहे, गावात विचारले, गावात भंडारदरा धरण हे कोणत्या गावात आहे? आणि जो पण अहमदनगर जिल्ह्याचा विद्यार्थी आहे त्याला हे आरामशीर माहिती असणार. ठीक आहे, कारण भंडारदरा धरण प्रसिद्ध आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये, त्यामुळे त्यावरती प्रश्न विचारला आहे. नाहीतर जर म्हटलं तर कळसुबाई शिखर म्हणा यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते सुद्धा अहमदनगर जिल्ह्यात आहे, आपल्याला सांगता येईल बारी गावामध्ये, अकोले तालुक्यामध्ये आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, किंवा हरिश्चंद्रगड म्हणा, ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात आहे. ठीक आहे, यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे तेव्हाच्या जिल्ह्यानुसार तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघण्यासाठी भेटलं होतं, परंतु आता जर म्हटलं तर ऑल महाराष्ट्रासाठी तुम्हाला परीक्षेचं स्वरूप सारखं असणार आहे, त्यामुळे जिल्ह्यावरती प्रश्न शक्यता विचारले जाणार नाहीये, कारण जे ऑलराऊंडर महत्वाचे जिल्ह्यावरती प्रश्न असतील ते विचारले जातील, असं नाही की जिल्ह्यावरती प्रश्न नाहीये, परंतु जिल्ह्याच्या वरती जास्तीत जास्त एका जिल्ह्यावरती प्रश्न येतील असं नाही होणार. ठीक आहे, जसं की इथं बघा भंडारदरा धरण कोणत्या गावात आहे, डायरेक्टली गावाचं नाव इथे विचारलंय, तर आपल्याला सांगता येईल इथं शेंडी या गावात आहे, अहमदनगर या जिल्ह्यात आणि अकोले या तालुक्यात. ठीक आहे, ते आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर यावरती अशा प्रकारची इथे माहिती विचारली. आता पुढे जर म्हटलं तर सर्वात मोठा दिवस इथे विचारलाय, तर एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस असतो, हे देखील आपल्याला माहिती आहे. तर हा आपल्याला कनिष्ठ लिपिक या पदाचा पेपर बघण्यासाठी भेटला होता. पुढे बघा, पुढे आपल्याला जर म्हटलं तर इथे बघा अजून एक प्रश्न विचारलाय, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर सर्वांनाच माहिती आहे अहमदनगर हा जिल्हा सर्वात मोठा आहे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने. तर यावरती इथे प्रश्न विचारलाय, बेसिक लेवलचे प्रश्न विचारले होते, सोपे सोपे प्रश्न होते. पुढे आपल्याला बघा पाच नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सूर्यग्रहण सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यानमध्ये टिंबटिंब असते. ठीक आहे, आता सूर्यग्रहणाच्या वेळेस सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यानमध्ये कोण असते असा प्रश्न विचारायचा होता, तर चंद्र असते आपल्याला अशा प्रकारचं सांगतील. ठीक आहे, पुढे आपल्याला प्रश्न जर म्हटलं तर इथे विज्ञानावरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, विज्ञानावरती प्रश्न कसा विचारला गेला बघा, पाणी हे संयुक्त टिंब, पाणी हे संयुग टिंबटिंब व टिंबटिंब यापासून बनले आहे, तर हायड्रोजन व ऑक्सिजन यापासून बनलेले आहे. या टाईपचा इथे एक प्रश्न आला होता विज्ञानावरती. हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न आपला झालेला आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता, तर अहमदनगर जिल्हा हे आपल्याला सांगितलं. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, पहिला साखर कारखाना कुठे? आता हे जर म्हटलं तर आपल्याला सर्वांना जर म्हटलं तर हे जास्तीत जास्त अहमदनगर जिल्ह्यावरती प्रश्न आपल्याला बघण्यासाठी भेटलेला आहे. त्यामध्ये जर म्हटलं तर श्रीरामपूर येथे आपल्याला पहिला साखर कारखाना इथे आहे अशा प्रकारचं सांगता येईल. तर यामध्ये आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे, मराठी ग्रामरवरती प्रश्न आलेला आहे आणि यामध्ये आपल्याला नाम ओळखायचं होतं. तर प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, कसा दिलेला आहे बघा, हे वाक्य दिलेलं आहे, आकाश निरभ्र आहे. ठीक आहे, आकाश निरभ्र आहे या वाक्यात आपल्याला नाम ओळखायला सांगितलं होतं. ठीक आहे, तर आता नाम आपल्याला लगेच समजून येत आहे आकाश. ठीक आहे, हे या वाक्यातील नाम सांगते. या टाईपचा मराठीवरती इथे प्रश्न विचारला होता.
तर पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, राणीला गुलाबी झगा आणला. ठीक आहे, यातील आपल्याला विशेषण कोणते इथे ओळखायचे. राणीला गुलाबी झगा आणला यातील आपल्याला विशेषण कोणतं आहे. आता जे पण नाम असतं त्याच्याविषयी जी पण विशेष माहिती सांगणारा शब्द असतो ते असतं विशेषण. तर गुलाबी इथं झगा आणला, ठीक आहे, झगा आणला परंतु तो कसा होता, गुलाबी, म्हणजे इथे विशेष माहिती सांगितली गेली. तर गुलाबी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. हा सुद्धा मराठी व्याकरणावरती प्रश्न विचारला गेला होता. ठीक आहे, या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. आता पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, अलंकार असतो इथं बघा आपल्याला, म्हणजे इथं अलंकारावरती इथं प्रश्न दिलाय. वाक्यात जर एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ निघत असतील तर त्या वाक्यात कोणता अलंकार असतो, या टाईपचा प्रश्न विचारलाय. म्हणजे थोडक्यात एक व्याख्या विचारली. ठीक आहे, जर डायरेक्टली म्हटलं तर अलंकाराची इथं व्याख्या समजून चालू शकता. तर तेव्हा जर म्हटलं तर श्लेष अलंकार असतो हे आपल्याला सांगता येईल. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, यूज आर्टिकल. ठीक आहे, आर्टिकल इथे यूज करायचं होतं. प्रश्न जर म्हटलं तर आपल्याला इथे एक वाक्य दिलेलं आहे, तर हे वाक्य पूर्ण करण्यासाठी आपल्याला इथं आर्टिकल यूज करायचं होतं इंग्लिश वरती, तेव्हाच इथं प्रश्न विचारला गेलाय. सर्व जे विषय आहेत त्याचे सर्व प्रश्न आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता यामध्ये जर म्हटलं तर इथं the sun rise in, ठीक आहे, त्यानंतर इथं आपल्याला डॅश डॅश आणि त्यानंतर ईस्ट. आता ईस्ट, आता जर ईस्ट म्हटलं तर ही दिशा आहे. ठीक आहे, आता दिशा ही एकच असते, त्यामुळे आपल्याला जर म्हटलं तर the east अशा प्रकारचा आपल्याला इथं हे आर्टिकल इथं यूज करता येईल. बेसिक जे नियम आहेत ते जरी आपण इथं वापरले तरी लगेच समजून येईल. ठीक आहे, आणि आर्टिकल जे पण दिले असतील चार त्यापैकी the east, the हे आपल्याला इथं आर्टिकल वापरायचं होतं, हे आपल्याला इथं समजून आलं.